शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
भक्तिमार्ग रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. शेतकरी कृती समितीकडून चिखलीतील खामगाव चौफुलीवर केले आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव हा एकशे नऊ किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होत आहे. या भक्तिमार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला आहे आणि मार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून बाधित शेतकऱ्यांनी चिखलीतील खामगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी एक तास वाहतूक थांबविण्यात आली आहे. या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. तर या आंदोलनात बाधित शेतकरी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला आहे. न्याय हक्कासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे. भक्तिमार्ग रद्द झाला पाहिजे ही प्रमुख मागणी बाधित शेतकरी महिलांनी केली आहे.
शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
राजा ते शेगाव हा एकशे नऊ किलोमीटरचा भक्ती मार्ग महाराष्ट्र राज्य करू पाहत आहे आणि यासाठी प्रचंड प्रमाणात सुपीक जमीन chikhli तालुका, सिंदखेड राजा तालुक्यातली अधिग्रहित होणार आहे आणि या पाच सहा तालुक्यामधून जी हा मार्ग जातोय त्या सर्व शेतकऱ्यांचा या भक्ती मार्गाला विरोध आहे. कारण पिढ्यानपिढ्या कसलेली जमीन, आई वडिलांची बापदाद्यापासून सुरू असलेली सुपीक जमीन शासन अधिग्रहित करताय आणि त्यामध्ये प्रचंड विरोध इथल्या आमच्या शेतकरी बांधवांचा असल्यामुळं हा भक्ती मार्ग रद्द झाला पाहिजे. विविध मार्ग सिंदखेड राजा शेगाव जाण्यासाठी असताना या एकशे नऊ किलोमीटरचा भक्ती मार्ग करण्याची कुठलीही गरज शासनाला नाही आहे. आणि
सिंदखेड राजा ते शेगाव हा भक्ती मार्ग सरकारने कॅन्सल करावा, कारण की आम, आमचे शेतकरी बंधू किती भूमिहीन होऊ राहिले याचा शेतकऱ्याने विचार करावा. आमच्या जागी शेतकऱ्याने उभं राहून आमचा पूर्णपणे विचार करावा. शेतक सरकार हे लाडकी बहीण बहीण योजना चालू करू राहिलं आहे आणि आम्हाला दीड हजार रुपये महिना देऊ राहिलं आणि आमच्या पतीला भूमिहीन करू राहिलं.
सो वंदना मधुकर सपकाळ. आज आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही इथे रोडवर आलेलो आहे. आम्ही आज आमच्या जीवाची पर्वाही न करता आम्ही इथेच थांबणार आहे जोपर्यंत आम्हाला सरकार न्याय देत नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना काढते आहे आणि एकीकडे दाजीला भूमिहीन करत आहे. हा कोणता सरकारचा नियम आहे? सरकारने आमचा या नियमाचा विचार करावा आणि सरकारने आम्हाला हा रोडची गरज नसतानाही, पर्यायी रोड असताना आम्हाला विनाकारण बेजार करू नाही. सरकारने सरकारना माझी हात जोडून पाया पडून एक शेतकरी महिला आणि बंधू भगिनी सर्वांची विनंती आहे, सरकारने आमची याची नोंद घ्यावी.
सिंदखेड राजा ते शेगाव हा जो भक्ती महामार्गाच्या नावाखाली मार्ग होऊ इच्छितोय तो मार्ग त्याची कुठलीही आवश्यकता नाही, त्याची कुठलीही मागणी नाही आणि तरी देखील सहा हजार कोटी रुपयाचा हा मार्ग बनतोय. त्याला पर्यायी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. खरं तर एवढ्या पैशामध्ये कदाचित विमानतळ होऊ शकेल, पण तरी देखील सरकारचा अट्टहास आहे, शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा त्यांचा हा सगळा प्रयत्न आहे आणि त्यामुळं या भागातले सर्व शेतकरी जे आहेत हे अत्यंत चिडलेले आहेत. विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनापर्यंत आपला आवाज पोचला पाहिजे म्हणून या कृती समितीचे सर्व शेतकरी आज रस्ता रोको हे आंदोलन इथं करत आहेत. जोपर्यंत हा मार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हे शेतकरी आंदोलन करत राहणार आणि या शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. महामार्ग रद्द झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.